नमस्कार. मंगळवारी हनुमानजी आणि मंगळदेव यांची पूजा केली जाते. याशिवाय इच्छित फळ प्राप्त करण्यासाठी मंगळवारी उपवासही केला जातो. मंगळवारी हनुमानची पूजा केल्याने कुंडलीतील मंगळ ग्रह बलवान होतात अशी धार्मिक मान्यता आहे. याशिवाय मंगळ दोषाचा प्रभावही कमी होतो किंवा नाहीसा होतो. मंगळ दोष दूर करण्यासाठी मंगळवारी विशेष उपाय करण्याची तरतूद आहे. हे उपाय केल्याने मंगळ दोष दूर होतो. जर तुम्हाला मंगळ दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर मंगळवारी हे उपाय अवश्य करा. तसेच पूजेच्या वेळी अंगारकी स्तोत्र पठण करावे. मंगळ दोष कशामुळे लागतो? ज्योतिषाच्या मते कुंडलीच्या पहिल्या, दुसऱ्या, चौथ्या, सातव्या, आठव्या आणि 12व्या घरात मंगळ असेल तेव्हा मंगळ दोष तयार होतो. या घरामध्ये मंगळ गुरु आणि शुक्र सोबत असेल तर तो दोष टळतो. म्हणजे जर ग्रहांच्या चढत्या घरात चौथे घर, सातवे घर, आठवे घर, 12वे घर असेल तर कुंडलीत मंगळ दोष असतो असे म्हटले जाते. मंगळ दोष दूर करण्याचे उपाय. मंगळ दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर दर मंगळवारी लाल रंगाची वस्तू जसे की मसूर, लाल मिरची, लाल रंगाची मिठाई, लाल रंगाचे कपडे इत्यादी दान करा. प्रत्येक मंगळवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर हनुमानची पूजा करावी. यावेळी हनुमान चालिसाचे पठण करा. यानंतर हनुमानची चरणी सिंदूर अर्पण करा. हा उपाय केल्याने मंगळ ही दोष दूर होतो. मांगलिक व्यक्तीने मंगळवारी बागेत अशोकाचे झाड लावावे. हा उपाय केल्याने मंगळ दोष दूर होतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.